उद्या पार पडणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी पाचही मतदारसंघामधून मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं आहे. तर मतदान साहित्य घेऊन नियुक्त कर्मचारी आपल्या नियोजित स्थळावर पोहोचायला सुरुवात सुद्धा झाली आहे. तर अकोला पश्चिम मतदारसंघातील गुरु नानक विद्यालय येथे नियुक्ती कर्मचारी पोहोचल्यावर सुद्धा त्यांना मतदान केंद्र उघडण्याची वाट पाहावी लागली आहे. या शाळेमध्ये सर्व मतदानाच्या खोल्यांना कुलूप लावण्यात आले आहे. मात्र शाळा प्रशासनाने अद्यापही शाळा निवडणूक विभागाच्या ताब्यात दिली नाही. त्यामुळे या ठिकाणी गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. शेवटी निवडणूक अधिकाऱ्यांनी एका खोलीचे कुलूप तोडून प्रवेश मिळवला.
नहीं, कैमरा लगाने के लिए कल आए थे ना? नहीं, आप पहले आओ, ये खोल के दे दो. खोल कोई भेजो ना, आप भेजो ना कोई बंदा आपका.
FIR होणार हमारे.
ठीक है ना, भेजो उनको.
नाही, रेकॉर्डिंगचा विषयच नाही आहे.
मतदान केंद्र इलेक्शन निवडणूक आयोगाकडून आपल्याला हे मतदान केंद्र 228 हे करण्यात आलेलं आहे आणि आमचं मतदान केंद्र व्यवस्थापनमध्ये आम्ही तपासणी केली, त्या दरम्यान हे लॉक होतं. तर आम्ही प्रिन्सिपल जे सुपरवायझर आहे, झेडो आहे, त्यांचे वारंवार फोन येत होते आणि आज पार्टी आली तरी सुद्धा ते लॉकच्या कंडिशनमध्ये आहे आणि म्हणून आम्हाला ही कारवाई करावी लागली. त्या संदर्भात आम्ही प्रिन्सिपल मॅडमसोबत बोललोय की ओके, आम्हाला ते ओपन करून द्या, पण त्यांनी त्याच्यावर काही आपल्याला सहयोग केला नाही, त्याच्यामुळे ही कारवाई करावी लागली.
पुढील कारवाई काय करणार मॅडम? गुन्हा वगैरे दाखल होणार?
आता पाहू.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.